माझं नाव उदयन माने.
एक ट्रेनिंग सेशन वैल्यू बढ़ता है, तो लोग ये चीजें बहुत Majorly in Pune consultants को भी लाइफ जितना developers को है, तो घर दिखाना आ, से काम नहीं होता है.
अं, माझी निवड सतरा नोव्हेंबरला President of Professional Realtors of Pune Welfare असोसिएशनसाठी झाली आणि आम्ही आता अकरा लोकांची एक गव्हर्निंग बॉडी बनवून अं, त्याच्या थ्रू आमच्या दोनशे मेंबर्ससाठी बरेच सारे उपक्रम करण्याचा प्लॅन करतो.
मदद मिले उसको नई नई अपॉर्चुनिटीज जो national growth. Mister Neeraj Singh will be leading with C R M software and Ravi sir's initiative.
he term दोन वर्षाची आहे. याच्यामध्ये twenty four months आमचं calendar, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग, टेक्नॉलॉजी आणि वेलफेअर, ज्याच्यामध्ये फिटनेस आणि
We will be forming a business
दो हज़ार सात में ये फॉर it.
वेलबिंग पण येतं, अशा पद्धतीनं हा पूर्णपणे चोवीस महिन्याचा आम्ही प्रोग्राम आखत आहोत.
काम में मदद
या बेसिकली असोसिएशनच्या अंडर दोनशे बिझनेस ओनर्स येतात, जे full time real estate consultant आहेत, top performing real estate consultant आहेत पूर्ण सिटीमधले, ज्यांनी लास्ट इयर वीस हजार करोडचा रिअल इस्टेटचा सेल पुण्यामध्ये केलेला आहे.
से काम नहीं होता है. वो माइक्रो वास्तु नंबर से लेके negotiation, grooming master class से लेके cross city selling तक. आम्ही त्यांना आग्रह आम्ही तो तो आप मुंबई में कैसे सेल कर पाओगे, कौन से प्रोडक्ट सेल कर पाओगे?
सो दे approximately contribute सदतीस ते चाळीस टक्के ऑफ पुण्याची रिअल इस्टेट सेल लास्ट इयरचा.
Obviously N A R also.
सो ह्या सगळ्यांच्याकडे मिनिमम पंचवीस आणि मॅक्सिमम शंभर दीडशे लोकांचा स्टाफ आहे. सो ऑल इन ऑल आम्ही बेसिकली दोनशे जरी बिझनेस ओनर्सशी बोलत असू तरी आमचा रीच हा साधारण दोन हजार लोकांपर्यंत आहे. बेसिकली या प्रॉप असोसिएशनचं हे आठवं वर्ष कंप्लीट होतंय. आता हे एक छोट्या असोसिएशन पासून मोठ्या असोसिएशन ट्रान्झिशन आहे. यामध्ये आम्हाला वाढत्या बिझनेसच्या चॅलेंजेसवर काम करायची गरज आहे. सो नीरज सिंग जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते पूर्णपणे टेक्नॉलॉजीचा भाग सांभाळणार आहेत, ज्यामध्ये सीआरएम टूल्स, ए आयच्या मदतीने केले जाणारे मार्केटिंग इनिशिएटिव्ह, प्लस बऱ्याचशा गोष्टी ज्या टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी ज्या कन्सल्टंट्स आणि आपल्या प्रॉप मेंबर्सला उपयोगी पडतील, अशांवर डेव्हलपमेंट होणार आहे. ज्याच्यामध्ये एक बिझनेस एक्सचेंज पोर्टल, दोन कन्सल्टंट सिटीच्या दोन बाजूंना असणारे एकमेकांबरोबर कसा बिझनेस करू शकतील, वाढवू शकतील, यासाठीची ही यासाठीचा हा इनिशिएटिव्ह आहे. जे दुसरे व्हाईस प्रेसिडेंट आपल्या बरोबर आता नाहीये, तनुज नागरानी, he will be handling a typically builder builder relation. आज कन्सल्टंट्सला बिल्डरपेक्षा बिल्डर्सना कन्सल्टंटची प्रचंड गरज निर्माण झालेली आहे, कारण बिल्डर्सचा sixty five to seventy percent हा सेल हे कन्सल्टंट्स करतात आणि त्यामध्ये हे प्रोफेशनली मॅनेज्ड कन्सल्टंट्स लाईक प्रॉपचे मेंबर्स यांची डेव्हलपर्सलाही तितकीच गरज आहे जेवढी कन्सल्टंट्सला बिल्डर्सची आहे. So Tanuj Nagrani will be taking care of getting a builder on board, taking his uh, projects to the members and trying to work out an exclusive solution where prop members will contribute major sale for the developer. Third, we have a prop growth uh, headed by Director uh, Mahesh Yadav. He will be trying to get more members, like-minded members of prop, which will be a, a asset to prop, because आता पुण्यामध्ये सात ते साडेसात हजार कन्सल्टंट्स, रेरा कन्सल्टंट आहेत, पण प्रॉपची स्ट्रेंथ ही दोनशे. सो आम्हाला आज पुण्याच्या चारही कोपऱ्यांमध्ये जे कोणी टॉप परफॉर्मर आणि परफॉर्मिंग फुल टाइम कन्सल्टंट आहेत, त्यांना आमच्या प्रॉप असोसिएशन मध्ये घेऊन त्यांच्या बरोबर क्रॉस सेल आणि त्यांच्याबरोबर ट्रेनिंग सेशन करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पुणे बेसिकली जेव्हा आम्ही नॅशनल असोसिएशन थ्रू पूर्ण इंडियात फिरतो, Pune is one of the most preferred city by lot of end users. कस्टमरसाठी इथलं वेदर, इथलं पाणी आणि इथली सेफ्टी ही खूप इम्पॉर्टंट आहे बाकीच्या सिटीजपेक्षा आणि त्यामुळे पुण्याची रिअल इस्टेट ग्रोथ ही कंटिन्युअस होते गेले तीन वर्ष. तुम्ही बघाल तर पुणे नंबर वन आहे इन टर्म्स ऑफ घरं विक्री अक्रॉस इंडिया. आणि पुण्यामध्ये आज ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट चालू आहे, रिंग रोड म्हणा, मेट्रो ट्रेन्स म्हणा आणि आता connectivity with Mumbai with missing link, हे मुंबई आणि पुणे एक होऊन जाणार आहे पुढच्या काही काळामध्ये. त्यामुळे पुण्याची ग्रोथ ही चारी बाजूला इक्वल होतीये असं आमचं म्हणणं.